नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत की तुम्ही ब्लॉगिंग आणि फ्रीलान्सिंग करून दर महिन्याला दहा हजार रुपये कशा पद्धतीने कमवू शकता, याबद्दलची आज मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर चला, वाट कसली बघताय, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती जाणून घेऊया. यामधून जर तुम्हाला पैसे कमवायचे असतील तर मी तुमच्यासाठी पाच पॉईंट काढलेले आहेत. ते पाच पॉईंट क्लिअर करून तुम्हाला संपूर्ण माहिती सांगतो. पहिली गोष्ट म्हणजे ब्लॉगिंग म्हणजे काय? तर आता एवढे सारे व्हिडिओज बनवले, त्यामधून तुम्हाला एक अंदाज आलेलाच असेल की ब्लॉगिंग म्हणजे नक्की काय असते. तर ब्लॉगिंग म्हणजे काय, आपलं जे पण नॉलेज आहे त्या नॉलेजवरती तुम्ही लोकांना माहिती देता, लिहून माहिती देता, म्हणजे एक आर्टिकल लिहिता आणि आर्टिकलच्या स्वरूपात लोकांना नॉलेज शेअर करता, त्याला ब्लॉगिंग असे म्हणतात. तर आता ब्लॉगिंगचे कोणकोणते टॉपिक आहेत ते मी तुम्हाला सांगतो. आता याच्यामधला पहिला पॉईंट घेतला तर तुम्ही रेसिपीवरती ब्लॉग बनवू शकता. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट घेतला तर ट्रॅव्हल ब्लॉग बनवू शकता, टेक्नॉलॉजी ब्लॉग. चौथा पॉईंट आहे हेल्थ टिप्स आणि ब्लॉग. तर अशा पद्धतीचे वेगवेगळे ब्लॉग तुम्ही बनवू शकता. असं काही नाहीये की तुम्ही याच टॉपिकवरती बनवा, तुम्हाला ज्यामध्ये नॉलेज आहे त्यावरती पण तुम्ही बनवू शकता. मी एक एक्झाम्पलसाठी तुम्हाला हे ब्लॉग आता दाखवलेले आहेत. आता ब्लॉगिंग म्हणजे काय हे तर समजलं असेल. आता फ्रीलान्सिंग म्हणजे काय ते समजून घेऊया. तर फ्रीलान्सिंग म्हणजे काय असतं, तर तुम्ही ना जॉब करता ना बिझनेस करता, पण तुम्हाला जी गोष्ट आवडते, ज्या गोष्टीमध्ये नॉलेज आहे त्याच्या सर्व्हिसेस तुम्ही समोरच्या व्यक्तीला देता. म्हणजे समजा मला ग्राफिक डिझायनिंग येतं तर मी याच्या सर्व्हिसेस समोरच्या व्यक्तीला देणार आणि त्याच्या बदल्यात त्याच्याकडून पैसे चार्जेस करणार. तर ही फ्रीलान्सिंग अशी असते. तर आता याच्यामध्ये पहिली फ्रीलान्सिंग कोणती सर्व्हिस आहे, तर तुम्ही लिखाण काम करू शकता, दुसऱ्यासाठी कॉन्टेंट बनवून देऊ शकता. पॉईंट नंबर दोन मध्ये आहे ग्राफिक डिझायनिंग तुम्ही करू शकता. तिसरं वेब डेव्हलपमेंट, चौथं सोशल मीडिया मॅनेजमेंट, असे वेगवेगळे पॉईंट असतात. आता याच्यामध्ये पण मी हे फक्त तुम्हाला चार पाच पॉईंट दिलेले आहेत. तुम्हाला जो पॉईंट आवडतोय किंवा तुम्हाला ज्याच्यामध्ये आवड आहे त्याच्यामध्ये तुम्ही करू शकता. आता तुम्हाला ब्लॉगिंग आणि फ्रीलान्सिंग काय आहे हे समजलं असेल. आता तुम्ही याचा फायदा कशा पद्धतीने घेऊ शकता, म्हणजे घरी बसून याच्यामधून कसे कमवू शकता ते सांगतो. तर पहिली गोष्ट म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला काय करता येईल, तर कोणताही मोठा खर्च नसतो याच्यामध्ये, थोड्याफारच पैसा लावावा लागतो किंवा पैसा कदाचित लावावा पण लागत नाही. ब्लॉगिंग करायचं म्हणलं तर तुम्ही फ्रीमध्ये सुद्धा ब्लॉगिंग करू शकता आणि तुम्हाला जर पैसा लावायचंच म्हणलं तर थोडेफार पैसे खर्च करून तुम्ही ब्लॉगिंग आणि फ्रीलान्सिंग या दोन्ही गोष्टी चालू करू शकता. दुसरा पॉईंट म्हणजे याच्यामध्ये वेळेची लवचिकता असते, म्हणजे टाइम मॅनेजमेंट, टाइम कसा कुठे हे करायचा हे सगळं तुमच्या हातात असतं, समोरच्याच्या हातात नसतं. जॉब सारखं नाईन टू फाय तुम्हाला याच्यामध्ये काम करायचं नसतं, तुम्ही तुमच्या वेळेनुसार कधीही काम करू शकता. अशी फ्लेक्झिबिलिटी याच्यामध्ये तुम्हाला दिलेली असते.
पॉईंट नंबर थ्री मध्ये स्वतःचं काम स्वतःचं स्वप्न म्हणजे काय, तर स्वतःचं जे काम आहे ते तुम्ही स्वतः करता आणि स्वतःचे ड्रीम्स आहेत ते स्वतः कंप्लीट करता. याचे कोणत्याही प्रकारचा जॉब नसतो, कोणत्याही प्रकारचा बिझनेस नसतो, स्ट्रेस नसतो, फक्त फ्रीलान्सिंग आहे. तुम्हाला क्लायंट घेऊन यायचे आहेत, त्यांची कामं करायची आहेत, सोबतच तुम्ही ब्लॉगिंग देखील करू शकता आणि त्यामधून देखील पैसे कमवू शकता. पॉईंट नंबर चार मध्ये जर पाहायला गेलं तर कमीत कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये सुरुवात होते, म्हणजे अगदी थोड्याफार पैशामध्ये जरी तुम्ही सुरुवात करायचं म्हटलं तरी याच्यामध्ये तुम्ही करू शकता. हे चार पाच पॉईंट आहेत घरी बसून काम करण्याचे, याच्यामध्ये फायदे आहेत. आता आपण जाणून घेऊया की ब्लॉगिंग आणि फ्रीलान्सिंग या दोन्ही गोष्ट मधून तुम्ही दर महिन्याला दहा हजार रुपये कसे कमवू शकता. तर ब्लॉगिंग मधून सांगायचं गेलं तर तुम्हाला काय करावं लागणार आहे, पाच पॉईंट चार पाच पॉईंट दिलेले आहेत. पहिल्यांदा ब्लॉगिंगचं सांगतो, मग फ्रीलान्सिंगचं सांगतो. ब्लॉगिंगमध्ये तुम्हाला काय करायचंय, दररोज फक्त एक दोन तास द्यायचे. दोन एक दोन तास देऊन तुम्ही ब्लॉगिंग करा, कॉन्टेंट बनवा, ते कॉन्टेंट वेबसाईटवरती टाका, एवढ्या सर्व गोष्टी करा. त्यानंतर काय करायचंय, एक हजार शब्दाचा एखादा आर्टिकल लिहायचंय. दररोज एक एक आर्टिकल लिहा आणि ते एक आर्टिकल तुमच्या वेबसाईटवरती पोस्टिंग करायला सुरुवात करा. तिसरी गोष्ट म्हणजे गुगलचा जो एस ई ओ आहे तो एस ई ओ शिका. एस ई ओ म्हणजे काय, सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन. या सगळ्या गोष्टी करा आणि दररोज तुमच्या ब्लॉगला अपडेट करत राहा आणि एस ई ओ करत राहा. याच्यामुळे काय होणार आहे, तुमचा जो ब्लॉग आहे तो गुगलच्या पेजेसमध्ये येणार आहे. याच्यामुळे काय होणार आहे, तुमचं जे रँकिंग आहे ते सुधारणार आहे. आणि पॉईंट नंबर चार मध्ये काय दिलेलं आहे की तीन चार महिन्यांमध्ये तुमची ट्रॅफिक वाढायला सुरुवात होईल. जशी जशी ट्रॅफिक वाढेल त्यानंतर तुम्ही ॲडसेन्सला अप्रुव्हलला देऊ शकता. ॲडसेन्सला एकदा अप्रुव्हलला दिलं की तुम्हाला अप्रुव्हल नक्कीच भेटणार आहे आणि अप्रुव्हल भेटल्यानंतर तुम्ही ब्लॉगिंगमधून घरी बसल्या पैसे कमवू शकणार आहात. आता आपण फ्रीलान्सिंग बद्दल जाणून घेणार आहोत. तर फ्रीलान्सिंगमध्ये कोणकोणते पॉईंट आहेत, तर फ्रीलान्सिंगमध्ये सुद्धा मी तुम्हाला चार पॉईंट दिलेले आहेत. त्याच्यामध्ये पहिला पॉईंट आहे तुम्हाला ब्लॉगर किंवा वर्डप्रेस ह्याच्यामध्ये कोणत्याही प्लॅटफॉर्मवरती तुम्ही ब्लॉग सुरू करू शकता. जर तुम्हाला फ्रीमध्ये करायचं असेल तर ब्लॉगरचा वापर करा, जर तुम्हाला थोडीफार इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर तुम्ही वर्डप्रेसवरती पण शिफ्ट होऊ शकता. तसेच फ्रीलान्सिंगसाठी जर बघायला गेलं तर तुम्ही फायवर आणि अपवर्क असे जे प्लॅटफॉर्म आहेत त्याच्यावरती फ्रीमध्ये अकाउंट काढा. तिथे तुम्हाला जी पण सर्व्हिस द्यायची आहे त्याच्या गिग्स बनवा आणि त्या गिग्स बनवून लोकांपर्यंत पोहोचवा. लोक तुमचे गिग्स पाहणार आहेत, त्यांना ज्या गोष्टी आवडत आहेत त्याच्यावरती क्लिक करणार आहेत आणि तुम्हाला बोलणार आहेत की मला व्हिडिओ एडिटिंग करून द्या किंवा ग्राफिक डिझायनिंग करून द्या किंवा ॲप डेव्हलपमेंट करून द्या. ज्या पण तुम्ही गिग टाकलेले आहेत त्या गिगच्या माध्यमातून तुम्हाला पैसे भेटणार आहेत. पॉईंट नंबर तीन आहे सोशल मीडियावरती स्वतःला प्रमोट करा. म्हणजे काय करायचं आहे, जे पण कॉन्टेंट आहे त्या कॉन्टेंटच्या माध्यमातून स्वतःचा चांगला पर्सनल ब्रँड बनवा, जेणेकरून तुम्हाला तिथून सुद्धा फ्रीलान्सिंगच्या माध्यमातून चांगले पैसे भेटतील, लोक तुम्हाला ओळखायला लागतील. पॉईंट नंबर चार आहे सतत नवीन नवीन गोष्टी शिकत राहा. फ्रीलान्सिंग म्हटलं की तुम्हाला नवीन नवीन चॅलेंजेस येत असणार आहेत, त्यामुळे तुम्हाला नवीन सतत गोष्टी शिकत राहायच्या आहेत. जशा जशा तुम्ही गोष्टी नवीन नवीन शिकाल तसे तसे तुम्हाला चांगले फ्रीलान्सिंगचे क्लायंट भेटत जाणार आहेत. दोन तीन महिन्यानंतर बघायला गेला तर तुम्ही फ्रीलान्सिंग मधून चांगले पैसे कमवाल. तर ह्या होत्या ब्लॉगिंग मधून फ्रीलान्सिंग मधून पैसे कमवण्याचे पद्धती. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आजच्या व्हिडिओमध्ये मधून आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला संपूर्ण माहिती भेटली असेल. आता तुम्हाला ब्लॉगिंग पूर्ण चांगल्या लेवलला जर शिकायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी एक लिंक दिली आहे, त्या लिंकवरती क्लिक करा आणि आपल्या वेबिनारला रजिस्टर करा आणि आपला संपूर्ण वेबिनार देखील पहा. त्याच्यासोबतच तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आजच्या व्हिडिओला एकदा लाईक देखील करा. त्याच्यासोबतच तुम्हाला काही गोष्टी समजत नसतील तर खाली कमेंट बॉक्स आहे, कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर आपला जो चॅनेल आहे त्याला सबस्क्राईब करा, कारण आपण आपल्या चॅनेलवरती ब्लॉगिंग बद्दलची संपूर्ण माहिती घेऊनच येत असतो. भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.